Babar Sheth यांची घरची गाडी पिंट्या आणि शिल्या घरचा साज पळणार आहे बगटाला. गाडीवान आहेत शानूर भैया लंगरपेठ.
कोल्हापूर.
गाडी कुठली?
गाडी कोल्हापूर. सचिन पाटील कोल्हापूर. बाज अक्षा. बाज अक्षा.
गाडी बघत.
हां, नितीन महाराज.
वाक्षेवाडी वैजा आणि पलीकडला गुंडा कुंभार आष्टा चेअरमन बगटाला पळणार गाडी. गाडी कुठली?
गाडी नांगोळा. प्रकाश देवकते बादल रुपया बगटाला. गाडीला बबलू बस्तवडे.
आता गाडी कुठली?
कोकळ्याच्या आणि अकल्याच्या.
कोणाकोणाचं मालकाचं नाव?
ती माने रोडलाईन्स आणि ही अरुण कोळी.
वर
हा, बघा.
बघा.
हा.
आणि गाडी कोण कोण?
तुकाराम मुलगे.
गाडी कुठली?
इटराईवाडी.
कोणाचं?
देवापाशी स्वतः जोडणार.
दोन्ही? नाव काय दोघांचे?
गोड्डाळ साहेब, किंग सुंदर.
बघटाला.
बघाटाला.
आणि गाडी कोण?
अनिल दादा पुणेकर.
गाडी कुठली?
बस्तोडे.
कोणाचं?
बस्तोड नकऱ्या सरपंच पाहिजे.
बघटाला.
हा.
आणि गाडी कोण?
शशी बापू ढवळी.
काय गाडी कुठली?
कुच्ची.
कुठली? कुणाचं?
सलीम सय्यद.
दोन्ही पण?
होय.
दोघांची नावं यावी.
ते अण्णा पाटलाच आहे, ते माझ्या पैशाच आहे हो.
ते तुमचं गाव?
कुच्चीच आहे.
कुठची?
गावातच आहे.
त्याचं नाव पहिलं?
गुलब्या.
आणि ह्यो?
हे छब्या.
छब्या. बघटाला.
बघा चाल.
गाडी कोण कोणा?
उमराव गर्जेवाडी.
सुनील दुधाळ, त्याचं नाव काय पहिलं? छब्या. आणि ह्यो अलीकडला?
संजय कावले.
वळिवडे संजय कावले. ह्याचं नाव?
पिल्या.
शिल्या.
पिल्या.
पिल्या.
पिल्या पिल्या.
पिल्या. गाडीवान कोणाचं?
विशाल बिशे.
विशाल बिसे. अमोल कोराट यांचा छब्या नागच बगटाला पळणार आहे गाडी. नागच अमोल गोरड. नाव काय याचं? छब्या. दुसऱ्या चौशात. आणि ती पलीकडलं ते चौसा आहे, ते कोणाचं? वायफळ बाबांचं. आज याला गाडी कोण आहे गाडीला? देवा केंकार. गाडी कुठली?
अवधूत डोबल. ते सोन्या धुळगावचं आणि बेडग गजा. मालकाचं नाव आकाश शिंगाडे.
दुसऱ्या चौथ्या सुटणार. 96 रुपये.
किरण मेजर नरळे आणि सलगर आदित्य खरात ना? नावं काय यांच्या दोघांची?
आणि मेन सोन्या.
आणि मेन सोन्या आदतला ना? आणि आज गाडीत कोण आहे? गाडीवान?
राव पांडेकर.
गाडीवान राव दादा.
बोल की.